नमस्कार, मी स्वाती कुणाल जंगले बाविस्कर. मी अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभेमध्ये उभी आहे आणि आतापर्यंतच्या प्रचारा प्रचार सोहळ्यामध्ये मी प्रत्येक गावाला जाण्याचा प्रयत्न केला, पण मी गरोदर असल्यामुळे प्रत्येक गावाला, प्रत्येक श शहराला जाऊ नाही शकली आहे. तर जिथे आम्ही नाही पोचू शकलो त्यासाठी आम्ही क्षमस्व, पण आमचे पॅम्पलेट्स किंवा आमची आमचे जे प्रचार आहे तिथपर्यंत पोहोचलेले आहे असं मला वाटतं आहे. सर्व मतदारांनी जास्तीत जास्त संख्येत बाहेर येऊन आम्हाला मतदान करावे हीच आमची इच्छा आहे. त्या गोष्टी आहेत, आम्हाला खूप प्रॉब्लेम्स फेस करावे लागले आहेत तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. प्रत्येक परमिशनसाठी आम्हाला खूप म्हणजे अडवण्यात आलं आहे. आमचे पोस्टर देखील फाडण्यात आलेले आहेत आणि आमच्यावर आणि आमच्यासोबत असलेल्या लोकांवर खूप दबाव टाकण्यात आलेला आहे. त्यांच्यावर काही प्रकारच्या का कारवाया करण्यात आलेल्या आहेत. तर या प्रकारे आम्हाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि आमच्याबद्दल काही अफवाही उडालेल्या आहेत की आम्ही कोणाकडून पैसे घेतलेत किंवा आम्ही कोणाच्या तरी थ्रू उभं राहिलेलो आहे. तर अशातला काहीही प्रकार नाही आहे. आम्हाला सर्वसामान्य माणूस म्हणून सर्वसामान्य माणसाची सेवा करायची होती म्हणून आम्ही या विधानसभेमध्ये उभं राहिलेलो आहे आणि तुम्ही आम्हाला चान्स दिल्यावर ते तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये बघायला मिळणारच आहे की आम्ही भुसावळसाठी काय करतोय ते. त्यामुळे मला असं वाटतं आहे की तुम्ही आता ज्यांना काही वर्ष झाले संधी देत आहे त्यांना संधी न देता आम्हाला संधी देऊन बघावी आणि आम्ही भुसावळसाठी काय करतो ते बघावे. पंधरा वर्षामध्ये भुसावळ तालुक्याचा कायापालट झालेला नाही आहे, तर तो आता आपल्याला पलटवायचा आहे. त्यासाठी समजदार जनतेने बाहेर येऊन एका नवीन मतदाराला, एका नवीन नेत्याला मत करावे असं मला वाटतं. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठबळाने स्वबळावर उभी राहिलेली आहे आणि त्यांचा मला पाठिंबा बघ त्यांचा मला असलेला पाठिंबा बघून बाकी जे उमेदवार आहेत त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि त्यामुळे ते अफवा पसरवत आहेत प्रत्येक प्रकारच्या, जसं आम्ही कोणाकडून पैसे घेतले किंवा कोणाच्या सांगण्यावर आम्ही उभो आहे, तर अशा कुठल्याही गोष्टींना आपल्या सा सर्व जनतेने बळी पडू नये असं मला वाटतं. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठबळाने स्वबळावर उभी आहे आणि माझे पारडे जड होत असताना विरोधकांना दिसते म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि ते अफवा पसरवत आहे की आम्ही कोणाकडून पैसे घेतले किंवा कोणाच्या म्हणण्यावर आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे आहे. तर अशा कुठल्याही अफवांना जनतेने बळी पडू नये आणि आम्हाला मतदान करावं हीच आमची इच्छा आहे. माझ्या मायबाप जनतेने मला जर मतदाररूपी आशीर्वाद देऊन विजयी केलं तर मी पुढे महाविकास आघाडीमध्येच प्रवेश करणार.
भुसावळ शहरामध्ये सर्व नवीन नवीन एरिया सर्व खराब झालेला आहे, तिथे कोणती डेव्हलपमेंट नाही आहे. पंधरा वीस पंचवीस वर्षापासून पाण्याची अवस्था बिकट आहे, रोड वगैरे नाही आहे, सॅनिटेशनचं काम होत नाही आणि लाईट वगैरे रेग्युलर राहत नाही. तर त्यासाठी हा आहे जे पंधरा वर्ष आपल्या याची जे यांना चान्स दिला आहे भाजपला, यांनी काहीच काम केलेलं नाही आहे आणि कोणत्याच काही नवीन एरियामध्ये विकास झालेला नाही आहे. सर्व भुसावळ शहर भंकस करून टाकलेलं आहे पंधरा वर्षामध्ये. यासाठी आपण सर्व समाजाच्या लोकांनी आणि लेवा समाजाने आग आग्र जास्तीत जास्त स्वातीताईंना मतं द्यावे आणि नवीन नेतृत्वाला चान्स द्यावा. त्याचप्रमाणे स्त्री ही भ्रष्टाचारी नसते, ती आणि आक्रमक वृत्तीची असते कामं करण्याच्या बाबतीत. कोण्या अधिकाऱ्याची सुद्धा ती गय करत नाही आणि कामं करून घेते. हे रेकॉर्ड आहे आपल्या भारतामध्ये. कुठ ज्या ठिकाणी स्त्री मुख्य पदावर आहे तिथे सर्व कामं चांगले झालेली आहेत. तसेच माझं असं हे झा हे की दोन वर्षापूर्वी आ आपल्या दोन वर्षाच्या अगोदरचं मी सांगतो, या भाजपने नाथाभाऊची सिनियरिटी डावललेली आहे. आज म्हणजे नाथाभाऊचं नाथाभाऊने पुऱ्या खानदेशमध्ये बी जे पी वाढवलेली आहे, खूप मेहनत घेतलेली आहे. आणि ते मोस्ट सिनियर असताना एका नवख्या माणसाला की जो मंत्रिमंडळाच्या बालवाडीसुद्धा गेलेला नव्हता तशा माणसाला भाजपने आणि आर एस एसने मुख्यमंत्री केलं, कोणत्याही मंत्रिपदाचा अनुभव नसताना. आणि स नाथाभाऊ यांची सिनियरिटी डावलली, याचासुद्धा समाजाने आणि प्र प्रामुख्याने लेवा समाजाने विचार केला पाहिजे. तसेच दोन वर्षापूर्वी नाटा कॉलेजजवळ नाथाभाऊला भाजपने डोळं मारो आंदोलन केलं. ज्यांनी आमदारांना हे आताचे जे आमदार आहेत त्यांना निवडून आणलेलं आहे, हे असे लोक त्यात सहभागी होऊन नाथाभाऊंच्या प्रतिमेला जोडं मारो आंदोलन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर स्वातीताईंचं ऑफिस जामनेर रोडवरील राजस्थान स्वीटच्या बाजूला ऑफिस त्यांनी टाकलं होतं. मीच त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही पित्तू शेटला भेटा, ते तुम्हाला जागा देतील. त्यांनी जागा जागा दिली, यांनी तिथे पेंडाल वगैरे टाकलं, ऑफिस थाटलं. आणि या भाजपच्या लोकांनी दादागिरीने ठे ज्या ज्या जागा मालकाला दम देऊन ती जागा खाली करायला लावली. म्हणजे उमेदवार लेवा समाजाचा आणि तुम्हाला लेवा समाजाचे उमेदवार पाहिजे आणि तुम्हाला लेवा समाजाने मोठं केलेलं आहे. लेवा समाजाच्या जीवावर तुम्ही आज मोठे आहे, तुम्ही कशात काही नव्हते, तुम्ही संत तरुणाच्या नोकरी करत होते आणि तुम्ही पैशांचा विचार म्हणता की यांनी इकडून पैसे आणले तिकडून पैसे, तुम्ही कुठून पैसे आणले, तुम्ही कसे काय उमेदवार झाले होते, तुम्ही तर तिथे नोकर होते, मी पाहिलेलं होतं. मग असे आरोप करणे जे चांगल्या घरातल्या चांगले शिक्षित आहे तशा उमेदवारावर आरोप करणे हे भाजपला शोभत नाही. त्याचप्रमाणे हे झालं. आणखी एक मीटिंग झाली या लोकांची. त्या मीटिंगमध्ये मला मला ऐकू आलं, ऐकण्यात आलं, माझ्या चार पाच चार पाच लोकांनी सांगितलं की त्या मीटिंगमध्ये असं बोललं गेलं की लेवा समाजाचा माणूस उभा असताना समोरच्या वे बसलेल्या व्यक्तीमधून आवाज आला की तुम्ही त्या बाईला समाजाच्या बाहेर काढा. आता अशा असा का असा आहे का कायदा असा? हे मागासलेलं राज्य आहे का? असं बोलणं त्यांना शोभतं का? तुम्हाला लेवा समाजाचे मतं पाहिजे, लेवा समाज मोठे झाले, लेवा समाज तुम्ही अब्जपती झालेले आहेत आणि त्या समाजाच्या उमेदवाराविषयी तुम्ही असं बोलता, तुम्हाला शरम वाटायला पाहिजे.